नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज नऊ नोव्हेंबर. आता आपण पाहूयात की दहा ते सोळा नोव्हेंबर दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील. राज्यात गेल्या चोवीस तासात कुठेही पाऊस झालेला नाही आणि राज्यात आज सकाळी सर्वात कमी तापमान करमाळ्यातील जेऊरमध्ये दहा अंश सेल्सिअस पाहायला मिळालं, जळगावमध्ये दहा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, त्यानंतर गोंदियात अकरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, तसेच नाशिकमध्ये बारा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, बीडमध्ये अकरा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस, अहिल्यानगर बारा पूर्णांक पाच, छत्रपती संभाजीनगर बारा पूर्णांक आठ, वाशिम बारा पूर्णांक सहा, नंतर अमरावती बारा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस पाहायला मिळालेले आहे तापमान. महाबळेश्वर बारा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस, पुण्याच्या आसपास तापमान शिवाजीनगरमध्ये चौदा पूर्णांक तीन अंश सेल्सिअस, तर मुंबईमध्ये सांताक्रूज येथे सर्वात म्हणजे त्या त्या ठिकाणचं कमी एकोणीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. मुंबईच्या इतर ठिकाणी सुद्धा याहून तापमान काही ठिकाणी खाली गेले. या व्यतिरिक्त किनारपट्टीला थोडंसं तापमान अधिकच आहे. पण जर आपण सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर राज्यात सर्वच ठिकाणी तापमान सरासरीहून खाली गेलेलं पाहायला मिळतंय. खास करून इकडे खानदेश पट्ट्यापासून ते इकडे पश्चिम विदर्भ असेल किंवा इकडे मराठवाडा भाग असेल, तापमान खूप खाली घसरलेलं आहे. आणि यामागचं कारण आपण या अगोदरही सांगितलं की उत्तरेकडचे थंड आणि कोरडे वारे राज्याकडे वाहत आहेत आणि या आठवडाभर आपल्याला या उत्तरेकडच्या थंड वाऱ्यांचा प्रभाव पाहायला मिळेल. कदाचित शनिवार रविवारी वाऱ्याची दिशा थोडीशी बदलू शकते दक्षिण मध्य महाराष्ट्रासाठी, मात्र त्यापासूनही कोणत्याही प्रकारच्या पावसाची शक्यता नाही. थोडीशी थंडी चढ उतार होण्याचा अंदाज आहे. बाकी या संपूर्ण आठवडाभर राज्यात जसं सांगितले कुठेही पाऊस नाही. उत्तरेकडील जे भाग असतील आणि मराठवाडा किंवा विदर्भातील काही भाग असेल तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकते. म्हणजे थंडीची लाट सदृश स्थिती किंवा थंडीची लाट काही ठिकाणी पाहायला मिळेल. सार्वत्रिक नाही, मात्र काही स्टेशनमध्ये म्हणजे काही ठिकाणी थंडीची लाट पाहायला मिळेल आणि राज्यात सर्वच ठिकाणी हा आठवडा थंडीचा असेल, पावसाची कसली एक शक्यता नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.